हाय, नमस्कार. मी सोनाली. मी माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावो हीच देवाचरणी प्रार्थना. मी आता संध्याकाळी कंपनीमधून घरी आले होते. तर घरी आल्यानंतर घरामध्ये झाडझूड, घरातलं दिवसभराचे कामं भरपूर असतात, त्यामुळं मग माझं चाललं होतं झाडझूड वगैरे करायचं काम आणि बाहेरचं अंगण वगैरे पण झाडायचं होतं.
काय खाती बाई?
भाजी पोळी काय?
<laughs> हे तू आता समोरच घेऊन बसणार का?
हम्म.
माझी उघडायची वाट पाहते का मी कधी उघडणार आहे? तू उघडला नाहीच का मग? मग आता काय उघडून पाहायचं का काय आहे त्यामध्ये? आ काय सरप्राईज ना? मला का तुला?
तुला येते.
मला आहे का? कोणी दिलं? कोणी दिलं?
संध्याकाळची पण वेळ झालेली होती आणि देवपूजेचा पण वेळ झालेला होता. मग माझ्यावाला तोंडात पाय वगैरे धुवून झाल्यावरती म्हटले चला आता आपण पहिली देवपूजा वगैरे करून घेऊयात.
हे बॉक्स आलेलं आहे, याच्यामध्ये कदाचित कपांचं चित्र म्हटल्यावर कपच असणार. आमच्या इथे ना एक दोन दिवसापूर्वी ना हळदी कुंकवाचा कार्यक्रम होता, म्हणजे गावात होता, पूर्ण गावाच्या लेडीज ज्या असतात ना त्यांचा तो कार्यक्रम होता. कदाचित गावकीनी ठेवलेला असेल तो. तर मी नव्हती गेलेली त्या कार्यक्रमाला, कारण माझ्या बहिणीच्या इथे हळद होती ना, त्यामुळं मग आम्ही सगळे तिकडेच गेलेलो होतो. अख्खा दिवस तिकडेच गेला माझा. ते हळदी कुंकू संध्याकाळी होतं. तर खूप छान गेम वगैरे होते त्यामध्ये. आणि म्हणजे असं ज्या जिंकल्या ना त्या गेममध्ये त्यांना मला वाटतं पैठणी पण भेटलेली वाटतं. आणि सगळ्यांनी खूप पार्टिसिपेट केलेलं होतं. आणि ज्या फक्त म्हणजे ब गेलेल्या होत्या पण पार्टिसिपेट नव्हतं केलेलं, त्यांनासुद्धा आहे ना अशा प्रकारचं गिफ्ट देण्यात आलेलं आहे. तर मी काही गेलेली नव्हती, पण आज मला म्हणजे हे गिफ्ट जे आहे ते घरी आणून दिलं. कदाचित ज्या ज्या बाया गेलेल्या नसतील त्यांना त्यांनी हे गिफ्ट घरी आणून दिलेलं आहे. तर बघू आता काय आहे खोलून यामध्ये. याच्यावरती तर दिसते कपांचं चित्र आहे, पण बघते मी तरी पण काय आहे. पोरांनी फोडून तोडून ठेवली त्याची पॅकिंग, नाहीतर अशा प्रकारची पॅकिंग पण केलेली होती वाटतं छानपैकी. मला वाटलंच होतं कपच असतील आणि कपच निघालेले. कपांचा सेट आहे, सहा कप आहे अशा प्रकारे. छान आहे, जाऊ दे. आपण न जाताही घरपोच गिफ्ट मिळालेलं आहे, यापेक्षा अजून काय पाहिजे. तर इथे म्हणजे गावातल्या ज्या लेडीज आहेत त्या सगळ्यांना अशा हळदी कुंकवाचं वाण भेटलेले कप. छान वस्तू आहे, उपयोगात पण येणार आहे. आणि काचेचा कप आहे हा, छान आहे. चहा ओतल्यावरती मस्त दिसेल. चला पॅकिंग करून ठेवून देते. सकाळीच आहे ना मला कंपनीतच फोन केला पोरांनी का मम्मी तुझ्यासाठी गिफ्ट आणून ठेवलेत, दिलेले आहेत बुवा, पण काय होतं हे त्यांना पण माहीत नव्हतं. खोलून बघितलं असेल तसं पण पोरांनी, पोरांना काही दम निघत नाही. पण मला नव्हतं सांगितलेलं काय आहे त्यामध्ये, पण मी चित्रावरून अंदाज लावला होता की यामध्ये कपच असणार आहे. ठेवून देते परत मी, कारण माझ्याकडे ना स्टीलचे कप आहेत वापरायला. आणि पोरासोरांच्या घरामध्ये काय होतं, काचेचे कप टिकत नाही, तुटतूट खूप होते, त्यामुळं मी स्टीलचे कप वापरते. म्हणजे ते कसेही वापरले तरी टेन्शन नसतं. ठेवून देते मी आता हे बॉक्स.
मिस्टरांनी थोडाफार किराणा पण आणलेला होता आणि तो किराणा पण मला भरून ठेवायचा होता. तर म्हटले चला आज थोडाफार वेळ आहे तर लवकर आपण किराणाच्या भरण्यांमध्ये सर्व किराणा भरून ठेवूयात. तर चला, माझीवाली अशी कंपनीतून आल्यानंतर कामाची रुटीन असते. तर संध्याकाळची पण वेळ झालेली होती आणि स्वयंपाकाला पण लागायचं होतं. लहान मुलं असल्यामुळं घरामध्ये लवकर स्वयंपाक करावा लागतो. तर चला मी आता माझ्या स्वयंपाकाची तयारी करते. आणि जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.